शेतकरी मित्रांनो, Yojanacorner YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की शेतकऱ्यांच्या खात्यावरती अठरा जो हप्ता आहे पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा, या हे जो हप्ता आहे तो हप्ता अठरा हप्त्याची तारीख घोषित करण्यात आली आहे. अखेर नरेंद्र मोदी यांनी तारीख घोषित केलेली आहे. एकंदरीत आपण सविस्तररित्या प्रूफसहित तुम्हाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या Yojanacorner YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. या योजनेच्या लाभधारी शेतकऱ्यांनाच जो सतरा हप्ते मिळाले आहेत आतापर्यंत, त्याच शेतकरी बांधवांना अठराव्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र असणार आहात. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, अठराव्या हप्त्यासाठी कोण कोण शेतकरी पात्र असणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. एकंदरीत लवकरच अठरा हप्ता देण्यात येणार आहे. म्हणजेच नवीन जे अर्ज केलेले आहेत पी एम किसान योजनेच्या हप्त्यासाठी, जे नवीन अर्ज केलेले आहेत पी एम किसान योजनेच्या हप्त्यासाठी, त्यांचे अर्ज पात्र ठरले असतील तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा जो अठरा हप्ता आहे तो अठरा हप्ता मिळणार आहे. एकंदरीत आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांसाठी आहे. मग तुम्हाला अठरा हप्ता मिळणार का नाही ते कसं चेक करायचं याबद्दल सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. एकंदरीत तुम्हाला पी एम किसान योजनेचा अठरा हप्ता मिळणार का नाही कसं जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कधी मिळणार हे जर तरी जाणून घ्यायचं असेल शेतकरी मित्रांनो तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पी एम किसान महासन्मान योजनेसाठी नव्याने अर्ज केला असेल आणि तो अप्रूव्ह झालेला असेल तर अठरा हप्ता मिळणार आहे. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर एकंदरीत सर्वप्रथम आपण पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट दिल्याच्या नंतर नो your स्टेटसवर क्लिक करा. तुमचा नोंदणी क्रमांक नोंदणी क्रमांक कसा टाकायचा, कसा काढायचा, तर एकंदरीत आपल्याला आधार कार्ड नंबर लागतो. आधार कार्ड नंबर आपल्या जवळच्या सी एस सी सेंटर केंद्राला भेट द्या, तिथं तुम्ही पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा स्टेटस काढू शकता, तुमचा नोंदणी क्रमांक काढू शकता आणि स्क्रीनवर दिलेल्या कॅप्चा कोड भरा आणि एकंदरीत सर्व माहिती योग्यरित्या भरल्यानंतर गेट डिटेल्सवर बटनावर क्लिक क्लिक करा. आता तुम्हाला तुमचे स्टेटस दिसेल, यावरून तुम्हाला कळेल की तुम्हाला अठरा हप्ता मिळणार आहे का नाही. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, हे महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांसाठी आहे की पुढील महिन्यात पाच तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा अठरा हप्ता मिळणार आहे. अखेर ही तारीख जाहीर झालेली आहे, प्रूफसहित मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एकंदरीत पाच तारखेला जे हप्ता आहे तो एकंदरीत आपण जे वेबसाईट आहे अधिकृत वेबसाईटवर आलेलो आहेत शेतकरी मित्रांनो. एकंदरीत आपण पाहू शकता की अधिकृत वेबसाईटवर आलेलो आहेत आणि इथंच जी तारीख आहे ही तारीखसुद्धा देण्यात आलेली आहे, पाच तारीख दिलेली आहे. तर एकंदरीत पाच तारखेलाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा अठरा हप्ता मिळणार आहे. ही एक आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे. तसेच biometric based E K Y C करणंसुद्धा गरजेचं आहे. ई के वाय सी करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.